नमस्कार. सध्या आपल्यासोबत अ, निर्मला जनार्दन घुले चोरमले मॅडम आहेत. गेले अनेक वर्ष संघर्ष करून त्यांची आता महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाली. मॅडम, प्रथम अभिनंदन. अनेक वर्षाचं कष्टाला यश मिळालं.
धन्यवाद.
निकाल लागला त्यावेळेस पहिली प्रतिक्रिया काय होती आणि कसा आनंद साजरा केला?
अं, नमस्कार, मी निर्मला जनार्दन घुले, चोरमले. माझी महसूल सहाय्यकपदी निवड झाली. ज्यावेळेस अ, खरं तर निकाल लागला त्यावेळेस मी अ, दिवसभर निकालाची वाट बघत बसले होते. मग नंतर संध्याकाळी आता निकाल लागणार नाही आशा सोडून दिले होते.
हम्म.
मग असं घरी येऊन बसल्यानंतर पाहिलं तर निकाल लागला. अचानक डोळ्यातून अश्रू, आनंद अश्रू यायला लागले. मग पहिला फोन मी मिस्टरांना केला आणि सांगितलं की माझा निकाल लागलेला आहे.
ओके. कसा होता एकंदरीत पळशी ते आता मंत्रालय प्रवास? एकंदरीत शिक्षण कुठे झालं, कसं झालं आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी शिक्षण झालं तुमचं?
अं, माझं प्राथमिक शिक्षण अ, वडगाव निंबाळकर येथे झालं, पहिली ते पा पाचवीपर्यंत.
हम्म.
त्यानंतर पाचवी ते आठवी मी अ, तिथंच माध्यमिक शाळेमध्ये स्वातंत्र्य विद्या मंदिर येथे शिक्षण घेतलं. त्यानंतर नववी आणि दहावीला मी अ, न्यू इंग्लिश स्कूल वाकी येथे दहावी पूर्ण केली. अकरावी बारावी मी मुसा काकडे महाविद्यालय येथे सायन्समधून बारावी पूर्ण केली. त्यानंतर बारावीनंतर माझं लगेच लग्न झालं. मग बारावीनंतर लग्न झाल्यानंतर दोन वर्ष दोन तीन वर्ष मी सासरी आले. सासरी आल्यावर मग तिथून निर्णय घेतला, मिस्टरांनी माझा निर्णय घेतला की आता इथून पुढं तुला शिकायचं आहे. मग त्यांनी मला डी एडला लावलं. मग भोर येथे माझं डी एड झालं. डी एड केल्यानंतर मी दोन तीन वर्ष इंग्लिश मिडियम या स्क- स्कूलवर जॉब केला. जॉबनंतर मग तिथं गेल्यानंतर मला माझ्या मिस्टरांकडूनच माहिती मिळाली की अशा अशा एम पी एस सीच्या एक्झाम असतात, की तू त्या एक्झाम दे आणि त्याच्यातून तू एखादी पोस्ट काढ. मग त्यानंतर मग मी या क्षेत्रामध्ये आले. तसं म्हटलं तर मी दोन हजार पंधरा सोळा तेव्हापासून या क्षेत्रामध्ये अभ्यासाला सुरुवात केली.
हम्म. हा सपोर्ट मिळत असताना स्पर्धा परीक्षा म्हटलं की मुख्य येथे लायब्ररी, मग लायब्ररी कुठे लावली आणि घरी तुम्हाला दोन बाळ पण होती, मग त्याचं आणि अभ्यासाचं कसं नियोजन तुम्ही करायचं सगळ्या गोष्टी?
हं. अं, सुरुवातीला जेव्हा मला मिस्टरांनी सांगितलं की तुला अभ्यास करायचा आहे, खरं तर मला या क्षेत्राबद्दल काहीच माहीत नव्हती. मला त्यांच्याकडूनच बऱ्यापैकी माहिती मिळाली. ते मला असे सत्कार समारंभ वगैरे असतील तर तिकडे घेऊन जायचे, अं, म्हणजे सत्कार वगैरे बघ म्हणायचे. मग ते सत्कार बघितल्यानंतर मला पण मनातून एक इच्छा निर्माण झाली की बाबा आपण पण काहीतरी करून दाखवावं. मग ते मला म्हटले की तुला पुण्यात राहावं लागेल. त्यावेळेस बारामतीला लायब्ररी वगैरे नव्हत्या स्टार्टला.
स्टार्टला पहिला.
मग मी पुण्याला गेले, दोन तीन महिने पुण्यात काढले. त्यानंतर मग आपल्या बारामतीत एक लायब्ररी सुरू झाली युनिकची. मग मी बारामतीत आले. मग बारामतीत युनिकची लायब्ररी लावली आणि तिथून पुढे मग मी अभ्यासाला सुरुवात केली.
आता अ, ह्या दोन तीन दिवसात, ह्या आठवड्यामध्ये तुमचा अनेक ठिकाणी सत्कार झाला. तुमचं माहेर सासर म्हणजे दोन्ही बाजूच्या लोकांनी तुमचा सत्कार केला, तुमचा पळशीत मिरवणूक पण निघाली. कसं वाटलं इतक्या दिवस ज्यावेळेस मिस्टर इतर म्हणजे तुमच्या जवळच्या लोकांच्या सत्काराला तुम्ही जात होता, तहसीलदार, बीडीओ, उपजिल्हाधिकारी असे काही जे किंवा पोलीस भरतीचे, आता तुमचं ज्यावेळेस सत्कार होतात त्यावेळेच्या काय भावना?
सत्कार होताना खरं तर खूप आनंद वाटतो. इतक्या जे काही जे आतापर्यंत जे काही कष्ट केलं मी त्या कष्टाचं एक सार्थक झाल्यासारखं वाटलं.
हम्म,
जे काही माझ्या घरच्यांनी, माझ्या मुलींनी घरी म्हणजे माझ्यापासून लांब राहून त्यांनी त्यांचं स्वतःचं शिक्षण वगैरे त्या घेत असताना त्या काही कष्ट करत होत्या, ते कष्ट बघितलेलं त्याचा मला आनंद झाल्यासारखा वाटला.
हम्म,
सगळ्यात महत्त्वाचं माझ्या मिस्टरांनी आतापर्यंत जे काही कष्ट केले, जे मला शिकवलं, त्यांचं म्हणजे त्यांचं समाधान झालं याचा मला खूप अभिमान वाटतो.
हम्म,
मला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच आज मला म्हणजे सगळं काही मिळाल्यासारखं वाटतं या पोस्टमध्ये.
त्यांनी सपोर्ट तुम्हाला कशा पद्धतीने केला?
त्यांनी मला सपोर्ट करताना कधी मी खचले तर ते मला खचून देत नव्हते, अभ्यास कर म्हणायचे किंवा फॉर्म भरायला जायचे.
हम्म,
कुठली एक्झाम आली, समजा एखाद्या एक्झाममध्ये अपयश आले तर येऊ दे म्हणायचे, आपल्या शेवटच्या शेवटच्या वयापर्यंत तू करत राहा, सोडू नको, असं ते प्रत्येक वेळेस मला सांगत राहायचे. जरी मी एखाद्या वेळेस खचले, एक्झाम द्यायची नाही म्हटले, म्हणजे मला एखाद्या वेळेस राग यायचा की आता ही एक्झामच द्यायला नको, मग ते मला म्हणायचे असं करू नको, एवढा अभ्यास केलेला आहेस तू, तू एक्झाम दे, एक्झाम सोडू नको, असे ते सतत सपोर्ट करत राहायचे मला.
हम्म. अ, काय सांगचाल तुम्ही दोन हजार सोळा पासून दोन हजार पंचवीस एक दहा वर्षाचा अभ्यास करणं आणि एमपीएससीतली तशी चांगली पोस्ट मिळवणं खूप अवघड आहे, कारण एमपीएससी म्हटलं की प्री मेन्स अनेक टप्पे आहेत ते पूर्ण करावे लागतात. अ, तुम्ही मग असं क्लास वगैरे जॉईन केलता कुठं, अ, म्हणजे फाउंडेशन वगैरे का स्वतः सेल्फ स्टडी?
हम्म. नाही, सुरुवातीला मी आ, आमचे भा म्हणजे भावकीतले एक सर आहेत, अ, घुले सर म्हणून, त्यांनी मला थोडंसं मार्गदर्शन केलं की तुम्ही क्लास वगैरे लावा. मग मी युनिकला क्लास लावले, पाच हजार रुपये भरून क्लास लावले.
हम्म,
पण जरा आर्थिक अडचण असल्यामुळे जरा क्लासेसची फी वगैरे भरणं आम्हाला जमलं नाही.
बरोबर.
मग मी दोन महिने क्लास केला आणि मध्येच सोडून दिला.
हम्म,
मग तिथं गेल्यावर मला मुलां मित्रमैत्रिणी मिळाले, मग त्यांच्याकडून बऱ्यापैकी मार्गदर्शन मिळालं.
हम्म.
मग मी सेल्फ स्टडी तिथून सुरू केला. मग पुण्यात मी पाच सहा महिने राहिले. मग आपल्या बारामतीत आल्यानंतर मित्रांकडून बऱ्यापैकी मला अं, हे मिळालं मार्गदर्शन. मग माझी मी सेल्फ स्टडी करत राहिले.
अ, आता महिला म्हटलं की अ, एकंदरीत आपण गावातलं राहतो किंवा बारामती जरी बघितलं तरी बारावी किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लग्न होतं आणि लग्न झालं की महिलांना असं वाटतं की आता आपलं करिअर संपलं, मग कुठंतरी छोटे छोटे कोर्सेस करणं, मिशन शिवाय क्लास वगैरे असं करतात. पण तुमचं तसं बघितलं तर हे खूप मोठं आहे की दहा पंधरा वर्ष अभ्यास करणं, लायब्ररीला जाणं, स्टडी करणं, हे सगळं. मग महिलांना काय सांगचाल की आपलं लग्नानंतर सुद्धा कसं करिअर करता येईल जर आपली इच्छा असेल तर?
खरं तर मी ग्रामीण भागातले असल्यामुळं तिथंही माझं लग्न लवकर झालं बारावी नंतर. लग्न झाल्यानंतर मी पण पूर्ण आशा सोडून दिली होती. पण मी तर महिलांना सांगेल की त्यांनी आपलं अस्तित्व कुठेतरी निर्माण केलं पाहिजे. आपलं जे काही त्यांचं अ, त्यांच्याकडे जे काही आहे त्यांचं स्वप्न जे काय आहे त्यांनी ती स्वप्न दडपली नाहीत पाहिजे त्यांचे.
स्वप्न.
त्यांनी ती स्वप्न करणं पूर्ण करण्यासाठी त्यांनी अ, उभं राहिलं पाहिजे. आपली स्वप्न पूर्ण केली पाहिजे. प्रत्येकीला काही ना काही स्वप्न असतात. कुणाला शिक्षण शिक्षण घ्यायचं असतं, कुणाला क्लास करायचा असतो. त्यांनी ते करावं मी तर म्हणते. कारण एक त्यांच्यात त्यांचं स्वप्न पण पूर्ण होतं त्यांचं आणि करिअर पण त्यातून घडतं. एक त्यांचंच नाही तर त्यांच्या मुलांचं, त्यांच्या घरच्यांचं, त्यांच्या कुटुंबाचं, सगळ्यांचं का म्हणजे भविष्य पण उज्ज्वल होतं.
कुठून?
त्यामुळे त्यांनी त्यांचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करावे.
आता एक महत्वाचा आणि अं, महत्वाचा प्रश्न की एमपीएससी किंवा पोलीस भरती म्हटलं की आपण आता जरी समजा शंभर जागा असल्या तर लाखो विद्यार्थी आता त्या क्षेत्रात अगदी डॉक्टर, इंजिनियर, वकील सगळी मुलं युपीएससी आणि पोलीस भरतीकडे सगळीच व- वळली.
हम्म.
मग हे ह्याच्यात असं असतं की यश जे आहे ते अगदी नव्याण्णव पॉईंट तुम्हाला माहिती आहे की मायनस मायनस मध्ये असतं आणि अं, संयम खूप गरजेचा असतो.
हम्म.
मग काय सांगचाल की जे आता नवीन विद्यार्थी ह्या क्षेत्रात येतात ते अगदी काय कुठेतरी लायब्ररीची जाहिरात बघ, काय कर, असे म्हणजे अं, एक जाळ्यात त्यांना असं वाटतं गेलं झालं असं नाही.
हम्म.
तर तुम्ही काय सांगताल ह्याच्यात किती संयम आणि अं, स्वतःची क्षमता किती ह्याच्यात दाखवली लागते क्षेत्रात?
हम्म. खरं तर या क्षेत्रात यायचं म्हटलं तर मुलांनी दहावी बारावीमध्येच ठरवलं पाहिजे की आपल्याला कोणतं क्षेत्र निवडायचं.
हम्म,
ज्यावेळेस त्यांनी ते क्षेत्र ज्यावेळेस ते निवडतात तेव्हा त्यांना मनातून जाणीव झाली पाहिजे की मला हे करायचंय.
हम्म,
जेव्हा त्यांना स्वतः मनातून जाणीव होईल की मला हे करायचंय त्यावेळेस ते पुढे ते यश घेऊ शकते. तुम्हाला इकडून तिकडून यांना कोणी सांगितलं की बाबा पोलीस भरती कर किंवा तू हे एम पी एस सी कर, ते सांगतायत म्हणून तुम्ही करू नका.
हम्म.
तुम्हाला मनापासून जेव्हा जिद्द वाटेल की मनात मला ह्यातून काहीतरी करायचंय, आणि जेव्हा तुम्हाला असं म्हणजे ते करताना तुम्ही एखादं कारण पुढे घेतलंय कोणतं, की समजा तुम्हाला असं वाटतं मला माझ्या आई वडिलांच्या इच्छा पूर्ण करायच्या किंवा मला माझं भविष्य चांगलं उज्ज्वल करायचंय, तर त्यावेळेस त्यांनी ते करायला हवं. आणि त्यांनी ते आपण का करतोय ह्याचा विचार करून जर त्यांनी ते केलं तर त्यांचे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. आणि हे जर करताना त्यांनी सातत्य ठेवलं, सर्वात महत्त्वाचं सातत्य लागतं याच्यात. संयम संयम आणि सातत्य ह्या दोन गोष्टी त्यांना सोबत घेऊनच करावं लागतं. कारण या क्षेत्रामध्ये यश पटकन मिळत नाही.
हम्म. म्हणजे गेलं पहिल्या वर्षी.
असं नाही की बारावी तुम्ही बारावी सारख्या एक्झाम परीक्षा दिल्या आणि तुम्हाला लगेच तुम्हाला यश मिळालं, असंही नसतं. याच्यात दोन दोन तीन तीन वर्ष, काही मुलं पाच वर्ष पण अभ्यास करतात, काही काही मुलांना दहा वर्ष पण लागतात. मग त्यांनी त्यामध्ये महत्त्वाचं आहे की त्यांनी संयम ठेवला पाहिजे. संयमाने केलं तर व्यवस्थित होईल आणि जिद्द पाहिजे की मला हे करायचं. जर तुम्ही ते ठरवलंच आहे ना तर ते पूर्ण केल्याशिवाय ते त्यांनी मागं हटलं नाही पाहिजे. अपयश या क्षेत्रामध्ये प्रत्येक वेळेस हा म्हणजे अपयश येतं असं पण नाही. काही काही मुलं प पहिल्यांदा एक्झाम जातात, त्यात पण त्यांचं होऊन जातं. काही मुलांना अपयश येतं, कुणी अभ्यासात चुकतं, कुणी काय करतं. तर त्यावेळेस त्यांनी अपयशाला न डगमगता पुढचं परत परत एक्झाम देऊन ते करायला पाहिजे.
लग्न झाल्यानंतर अ, अनेक महिला त्यांना जबाबदारी कौटुंबिक असते, मुलांची असते किंवा संसाराचे सगळेच बघावं लागतं.
आरोग्य.
महिला म्हटलं की सर्वच.
सर्व.
तर मग तुम्हाला हे कसं शक्य झालं, काय सांगाल थोडक्यात?
तसं मी लग्न झाल्यानंतर आम्ही शिक्षणासाठी बाहेरच राहिलो. मला तशा जास्त सहसा अडचणी आल्या नाहीत, कारण माझी मोठी मुलगी आईकडे शिक्षणाला होती. मी तेव्हा माझी छोटी मुलगी नव्हती शिक्षण, मग ती आईकडे आईकडे असताना मी इकडे लायब्ररी वगैरे करत होते. मग ते करत करत मग मी अभ्यास केला.
तर तुमच्या मिसेस आता महसूल सहाय्यकपदी त्यांची निवड झाली, तर सध्या आता काय भावना आहे तुमच्या, कसं वाटतंय तुम्हाला किंवा काय सांगाल, कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला, तुम्ही सपोर्ट कसा केला?
कसं आहे माहिती आहे का, सुरुवात अ, तशी शून्यातून केली होती. खूप स्ट्रगल होतं त्या पाठीमागं. बारावीनंतर तिला शिक्षण सगळं पूर्ण लग्नानंतर सगळं केलं आपण ते. डी एड झाले, नंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट करून घेतलं. परत आम्ही क्लास केले थोडे पुण्यामध्ये, नंतर तिने सेल्फ स्टडी केला. ह्याच्यामध्ये जो वेळ गेला, पैसा गेला, ह्या गोष्टीला वेळ पण लागतो आणि पैसा पण लागतो. त्याच्याबरोबर पेशंट लागतं जास्त, म्हणजे की तुम्हाला दमदार लागतो, की संयम ठेवल्याशिवाय तुम्हाला कुठलीच गोष्ट आयुष्यात मिळू शकत नाही. हे मात्र आज सिद्ध का झालं, तर माझं लग्न झालेलं जवळजवळ आता सतरा ते अठरा वर्ष झाले.
बरोबर.
आमचा शिक्षणाचा फ्लो चालू झाला आहे, कमीत कमी त्याला पंधरा वर्ष झाली कंप्लीट. डी एड झालं, ग्रॅज्युएशन झालं, बऱ्याच ठिकाणी नोकरी पण करण्याचा प्रयत्न केला, पण ते करू शकलो नाही. पण ध्येय होतं फक्त एकच, की एम पी सी थ्रू जर काय पोस्ट निघाली तर ते आपल्याला लाईफ टाईम होऊ शकते. तसंच बघता गेलं तर माझं करिअर म्हणजे मी दहावी नापास माणूस आहे. मी गेले वीस वर्ष झालं दवाखान्यात एक वॉर्ड बॉय म्हणा किंवा ओ टी टेक्निशियन किंवा एक्सरे टेक्निशियनचं कामं करतो मी. ते करत करत असताना ह्यांची जी शिक्षणा शिक्षणाला खर्च म्हणा किंवा आणखीन काय गोष्टी, फॉर्म भरायला पैसे, पुस्तक घ्यायला पैसे, क्लासची फी, ह्याला खूप म्हणजे खूप कष्टातून ह्याला पैसा द्यावा लागतो आणि त्या कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. आणि त्यातून जे आज फळ मिळाले आम्हाला घुले परिवाराला आणि चोरमले परिवाराला, हे खूप कष्टातून केलेलं फळ आहे आणि त्याचा खूप अभिमान आणि सार्थक वाटतं मला. पण त्याचं सार्थक का वाटतं की मी शिकवण्याचं डेअरिंग दाखवल्यामुळं आज माझी मिसेस निर्मला घुले आणि चोरमले तिने बी ते करून दाखवलं, तिने ते केलं का, तर जर माझा पती माझ्या पाठीमागं एवढा खंबीरपणे उभा असताना मी का करू शकत नाही, हे आज तिने ते करून दाखवलेलं आहे.
तुम्ही गेले पंधरा ते वीस वर्ष आ- हजारो म्हणजे रुग्णांची सेवाच केली, तो नोकरी म्हणजे तुमची ती सेवाच होती.
हो. हो.
काय वाटतं, त्यांचा आशीर्वाद मिळाला का? अनेक प्रसंग तुम्ही दवाखान्यात अनुभवले, दुःख, अडचणी. हॉस्पिटलला काम करणं म्हणजे सोपी गोष्ट नसते आणि तुमचं काम म्हणजे डायरेक्ट प्रॅक्टिकली पेशंटशी कनेक्टिव्हिटी असतं, म्हणजे सुख दुःखाचं काम असतं.
प्रॅक्टिकल. हां.
काय वाटतं, ही सेवा करत असताना एक अं, यश मिळालं का? म्हणजे मिसेसच्या रूपात पेशंटचा आशीर्वाद मिळाला?
शंभर टक्के खरं आहे. कारण गेले मी किती जवळ सतरा वीस वर्षाला हे मेडिकल लाईनला काम करत असताना आजपर्यंत कितीतरी रुग्ण असे आलेले आहेत की त्यांना आधाराची आणि पैशाची दोन्ही गरज असते.
हम्म. म्हणजे मानसिक आधार आ, हम्म,
सगळे त्यांना असतं. एक तर त्यांचं दुखणं त्यां त्यांच्यापाशी असतं.
हम्म.
त्यात दोन दोन पेशंट म्हणजे त्यांना आधार देण्याचं काम बऱ्याच वेळा मी केलं आहे. आणि जितकी माझ्याकडून डॉक्टरच्या थ्रू मदत करता येईल, म्हणजे बिल कमी करता येईल आणि त्यांना चांगली स्टेटमेंट देता येईल, हे मी आजपर्यंत नेहमीच ते तेच करत आलो आहे.
मानसिक आधार. हम्म, हम्म.
कधीही कुणाला असं आपल्यामुळं सेवा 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 म्हणून ते प्रामाणिक माझं काम केलं मी ते, आणि त्याचं फळ आज मिळलं आम्हाला.
ती सेवा म्हणून बघतात. हम्म.
त्याचे जे पेशंटचे आशीर्वाद मिळाले ते असे आशीर्वाद मिळाले आम्हाला.
म्हणजे दुवा, आशीर्वाद.
आशीर्वाद रूपी आम्हाला जी आज पोस्ट मिळाली हे सर्वांच्या आशीर्वादामुळे मिळाली.
हम्म.
कारण माणूस नेहमी त्याच्या कर्माने मोठा होतो, कर्तृत्वाने तर मोठा असतोच, पण त्याचं कर्म बी चांगलं लागतं त्याला.
कारण वीस वर्ष हॉस्पिटल क्षेत्रात तुम्ही काम करताय आणि अं, तसं म्हणजे तो एक आशीर्वाद तुम्हाला कुठल्या ना कुठल्या ना रूपात.
हां. हो हो, नक्की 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 नक्कीच नक्कीच नक्की नक्की आशीर्वाद मिळाला.
ओके. तुम्ही का निर्णय घेतला मॅडमना शिक्षण द्यायचं किंवा पुढं लायब्ररी लावणं असेल किंवा या स्पर्धा परीक्षेकडे तयारी करण्याच्या संदर्भात?
आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही शेतकरी कुटुंबातून आलेले लोक आहोत. मी गावाकडचा आहे. अं, वयाच्या विसाव्या वर्षी लग्न केलं घरच्यांनी. त्यावेळेस घरची परिस्थिती बी हालाक्याची होती. त्यावेळेस शाळेची बी फार काय आवड नव्हती. दहावी नापास झालो होतो. साध्या हॉस्पिटलला संस्थेत मी सुरुवात केली ती कामाची हॉस्पिटल लाईनला. पण घरची म्हणले आता काय तू पुढं काय शाळा शिकणार नाही आहे, तर लग्न करून टाकूया.
हम्म, हम्म,
मग त्यावेळेस आमच्या आजोबांनी आईवडिलांनी निर्णय घेतला की आपलं तुझं लग्न करून टाकूया. त्यावेळेस लहान वयात लग्न झालं, त्यावेळेस काही जास्त कळत नव्हतं, पुढं काय शिकता बी आलं नाही आणि शिकण्याची इच्छा पण नव्हती त्यावेळेस. पण ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली, माझी बायको बारावी पास झाली लग्नानंतर, ते सायन्स साईडने होती. त्याच्यावेळेस असं वाटलं मला, मी शिकलो नाही पण ती शिकली पाहिजे.
हम्म, हम्म,
ह्या दृष्टीने मी तिला अ, सा विचारलं की तू शिकू शकते का पुढं, तर तिने बी अ, होकार दिला की माझी शिकण्याची इच्छा आहे. मग मी त्यावेळेस पाठीमागं पुढचा न विचार करता जसं होईन तसं करून मी तिला शिकण्याला प्रोत्साहन दिलं.
सर, तुमचं अधुरं राहिलेलं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं आहे असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के नक्कीच. मला हे ह्याचं जाणीव ज्यावेळेस माझ्या मिसेसला पोस्ट मिळाली एम बी सी थ्रू, त्यावेळेस त्या त्या रात्री शंभर टक्के मला ह्याची गॅरंटी पडली की मी शाळा शिकलो नाही, पण मी जे स्वप्न माझ्या हृदयाशी बा बाळगलं होतं ते माझ्या मिसेसनी आज सत्यात उतरून त्याचा आनंद मला दिला त्यांनी.
अ, कसा आनंद ह्या दोन आठवड्यामध्ये किंवा या चार पाच दिवसात तुमचं तिकडे सासरवाडी किंवा इकडे पाहुण्यांचं सगळीकडे एकंदरीत सत्कार झाला, कसं वाटलं की आपल्या पत्नीच्या म्हणजे काय म्हणते की लग्नात प्रत्येकाचा हळद लावते, त्यानंतर ही दुसरी गुलाल उधळण्याचा योग आला, तो कसा होता?
एकदम अप्रतिम होता. म्हणजे ह्याची शब्दात मी सांगू शकत नाही, कारण लग्नाच्या वेळेस मला आणि मिसेसला वरातीत घोडा नव्हता आम्हाला, कारण पाऊस होता थोडं, त्यावेळेस बी परिस्थिती डाऊन होती सगळ्यांची, आमची पण त्यांची पण.
डाऊन त्यांचे बरोबर.
हां, तर लग्न साध्या पद्धतीने केलं होतं. पण ज्या दिवशी पोस्ट निघाली त्या दिवशी आमच्या गावाकडं माझ्या भावानी, आईवडिलांनी, भाव सगळ्या लोकांनी हिला अं, घोड्यावरून अं, हिची मिरवणूक काढली डीजे लावून.
तिथं बोललं.
ढेकवाडी
देखावा
लेकर.
ढेकवाडी येथे अं, तिची घोड्यावर बसून गुलाल टाकून मिरवणूक काढली. त्या तो क्षण मला लग्नापेक्षा अशी आ- आ- आणखीन आनंदी वाटला मला.
हम्म, हम्म.
दुसऱ्या दिवशी नंतर आमच्या सासरवाडी म्हणजे पळशी येथे आमच्या सासरेबुवांनी, मेहुण्यांनी सगळ्यांनी मिरवणूक काढली. तो पण तसाच क्षण होता, डीजे होता, गुलाल होता, घरातील सगळं वातावरण आनंदी होते. घरातील लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी मनसोक्त एन्जॉय केला. इतके नाचले की त्यांनी त्याचा आनंद पुरेपूर घेतला.
म्हणजे सास सासर आणि माहेर दोन्हीकडे एक घोड्यावर बसून.
खूप आनंद झाला. हा, दोन्हीकडे पण घोड्यावर बसण्याचा योग आला आणि खूप आनंद झाला.
भव्य अशी ती मिरवणूक होती.
भव्य दिव्य अशी मिरवणूक होती, जे आमच्या अं, घुले परिवारामध्ये म्हणजे अशी कधी झाली नव्हती आणि चोरणे परिवारामध्ये अशी कधी झाली नव्हती. ही अशी पहिली मिरवणूक एकदम दिमाखात झालेली आहे.
तो वेगळाच आनंद असतो.
वेगळा, खूप वेगळा आनंद आहे.
हे सगळं करत असताना लेडीज म्हणलं की तुम्हाला दोन मुली पण आहेत, कारण स्पर्धा परीक्षा म्हणलं की अनेक परीक्षा पुणे, मुंबईत तिथे सेंटर येतात, तिथं जाणं, राहणं किंवा त्या वेळेत पोहोचणं
हम्म, हम्म.
धावपळ असते.
आणि इकडं हॉस्पिटलचं काम ऍडजस्ट करणं, हे सगळं तसं त्रासदायक असतं. हे कसं तुम्ही करत राहायचं? आणि दुसऱ्या बाजूला प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो, कारण तिथपर्यंत पोहोचायचं, त्या परीक्षा द्यायचा पैसा पुन्हा हे सगळं कसं जमायचं?
तर कसं आहे, एक तर मी सुरुवात अ, छोट्या हॉस्पिटलमधून केली होती संसर गावातून. आता बारामतीत मी गेले डॉक्टर किशोर रुपनवर यांच्याकडं अठरा वर्षाचं काम करतोय. एकाच जागेवर असल्यामुळे हे जे मला फॉर्म भरायला, बायकोसंग परीक्षेला जायला, अजून थोडेफार पैसे लागले तर त्यांच्याकडून खूप मदत झाली आहे. का तर मी एका जागेवर काम करत असल्यामुळे त्यांचाही माझ्या विश्वास बसलेला होता. त्यामुळं मी चोवीस तास काम करतो. एनी टाईम रात्रीचा कधी पेशंट आला तर उठून जाऊ जाऊ शकतो मी.
इमर्जन्सी असते.
इमर्जन्सीला मी कधी पण हॉस्पिटलला असतो. त्याच्यामुळं मला एक दिवस दोन दिवस सुट्टी द्यायला डॉक्टर पण कधी नाराज नव्हते करत. अशी सुट्टी मिळून मग मी ते ॲडजस्ट करून सगळं पुढचं नियोजन करायचो.
बरं.
अ, काय सांगताल की अनेक आपल्या गावाकडे किंवा अगदी बारामती सगळीकडे असं असतं की लग्न झालं की मुलं संसार प्रत्येक जण करतात, महिलांना का शिकवलं पाहिजे किंवा का शिक्षणात काय फायदा होतो?
हा एक आहे. आज मी पाहिलं माझ्या, मी सांगेन तुम्हाला, मी दहावी नापास आहे, मी गावाकडचा आहे. जर दोघांनी जर शिक्षण केलं, नोकरी केली तर घरचा परपंचा आणि पाठीमागची जी पिढी म्हणजे मुलं, भावाची मुलं, स्वतःची मुलं, त्यांना पण चांगलं योग्य वळण लागून ते पण चांगल्या मार्गाने लागू शकतात. म्हणून महिलांना शिक्षण देणं खूप गरजेचं आहे.
ओके, धन्यवाद सर आणि तुमच्या दोघांनाही पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Thank you. धन्यवाद.
धन्यवाद.